ShivSena व Vijay Nahata फाउंडेशनच्या माध्यमातून शिवसेनापती Vijay Nahata यांच्या वतीने 100 रुपयामध्ये 5 किलो कांदे वाटप उपक्रम वाशी, सानपाडा, बेलापूर या ठिकाणी राबवण्यात आला. कांद्याचे भाव गगनाला भिडले असून महिलांचे किचनचे बजेट कोलमडले आहे. त्यामुळे रोजच्या जेवणातून कांदा नाहीसा होत आहे. हे जाणून महिलांच्या बजेटला थोडासा हातभार लागावा या हेतूने Vijay Nahata फाउंडेशनच्या वतीने स्वस्त दरात कांदे वाटप कार्यक्रम घेण्यात येत आहे. तसेच सानपाडा येथील धर्मवीर संभाजीराजे महाराज चौकाचे नूतनीकरण चे उद्घाटन आणि निवारा शेडचे उद्घाटन शिवसेना उपनेते Vijay Nahata यांच्या हस्ते करण्यात आले.
आपण काल परवापासून पाहत आहात, या नव्या Mumbai मध्ये कांद्याचे भाव 50 रुपयाच्या दरम्यान आहेत आणि महिलांना दिलासा देण्याच्या दृष्टीनं ShivSena आणि Vijay Nahata फाउंडेशनच्या वतीनं या संपूर्ण बेलापूर मतदारसंघामध्ये 100 रुपयामध्ये 5 किलो म्हणजे 50 रुपयाचा कांदा 20 रुपयामध्ये महिलांना देण्याचा उपक्रम आमचे सगळे कार्यकर्ते राबवत आहेत. आज देखील आम्ही वाशीमध्ये 3 ठिकाणी, त्याच्यानंतर CBD मध्ये 3 ठिकाणी, सीवूडमध्ये 2 ठिकाणी आणि अन्य राहिलेल्या ठिकाणी कांद्याचं वाटप करत आहोत आणि महिला वर्गांना याचा खूप मोठा दिलासा मिळतोय आणि अतिशय चांगल्या प्रतीचा लंडनला एक्सपोर्ट होणारा कांदा आपण घेऊन या महिलांना देतो आहे. पाऊस असून देखील आपण पाहिलं शेकडोच्या संख्येने महिला प्रत्येक ठिकाणी हा कांदा घेण्यासाठी उपस्थित आहेत. यानंतर मुलांना वह्या देण्याचा कार्यक्रम असेल, छत्री वाटपाचा सिनियर सिटीजनचा कार्यक्रम असेल, हा येणाऱ्या 8-10 दिवसामध्ये आम्ही घेऊन लोकांना दिलासा देण्याचं आणि हिंदू हृदय सम्राट BALASAHEBTHACKERAY समाजसेवेचं व्रत जे ते आम्ही पार पाडण्याचा प्रयत्न करतोय. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय शिंदे साहेब हे अनेक कल्याणकारी योजना राबवत आहेत, त्यांनाच किंवा त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून लोकांना मदत करण्याचा हा उपक्रम या ठिकाणी चालू आहे.
नाही, आम्ही विजय नाहटा फाउंडेशनचे म्हणजे त्यांचे जे फाउंडर आहेत नाहटा साहेब, आम्ही त्यांचा अगदी मनापासून आभार मानतो. आज महागाईमुळे बऱ्याच लोकांना एवढा त्रास होत असताना सुद्धा नाहटा साहेबांनी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे गृहिणींना लागणारी ती निवडलेली आहे. आणि त्यासाठी आज तुम्ही सुद्धा बघतात, पावसाळ्यात एवढ्या पावसामध्ये सुद्धा महिला वर्ग मोठ्या संख्येने येतात. लोक विचारतात किती वाजता, किती वाजेपर्यंत तुम्ही राहणार आहात. म्हणजे लोकांचा सुद्धा गरजेची वस्तू नाहटा साहेबांनी ओळखली आणि त्यांच्या नाहटा फाउंडेशनच्या माध्यमातून ज्या समाजसेवी गोष्टी घडतात त्याबद्दल आम्ही त्यांचे अगदी मनापासून आभार मानतो.
विजय नाहटा साहेबांचा आभार आहे. 100ला आम्हाला 5 किलो कांदे भेटले स्वस्त दरात.
आता कांदे सर्व महाग झालेले आहेत आणि विजय नाहटा साहेबांनी जे उपक्रम हाती घेतलेला आहे तो खूपच चांगला आहे.
आता महागाई जेवढी वाढवली पण हे काम कार्यकर्त्यांनी चांगलं काम केलंय नाहटा साहेबांनी. हा नाहटा साहेबांना धन्यवाद.
ह्या भार जो पडतो आहे सामान्य जनतेवर, याचं विजय नाहटा फाउंडेशनतर्फे गंभीरतेने दखल घेऊन त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन अल्प दरामध्ये सामान्य गृहिणींना हे कांदे उपलब्ध व्हावे याकरिता आज सेक्टर 15-16 येथे विजय नाहटा फाउंडेशनतर्फे अल्पदरात कांद्याचं वाटप केलं आहे. त्याबद्दल खरोखर सर्वसामान्य जनतेतर्फे मी त्यांचे आभार मानतो.
विजय नाहटा यांनी स्वस्त दरात आम्हाला कांदे उपलब्ध करून दिले, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
मी त्यावेळेला गाव मार्केटवर कांदा आणला तो 50 रुपये किलोने कांदा आणलाय आणि आज खरोखरच शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, या पाटील साहेब, आपले दळवी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा जो कांदा इथं आपल्याला स्वस्त दरात मिळतोय, तर खरोखरच आपल्या महिला वर्गाला हा चांगला दिलासा आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया उजवांचा रिपोर्ट, Navi Mumbai.